शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याचे सध्या चांगले दिवस येण्याची वेळ आलेली आहे, कारण केंद्र शासनाकडून शेतकऱ्याचा जो कांदा आहे ती निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या कांद्याला चांगला भाव मिळण्याचे संकेत दिसून येत आहे. आता येत्या काही काळामध्ये शेतकऱ्याच्या कांद्याला चांगले भाव येतील. तर शेतकरी मित्रांनो, पर परंतु नेमकी ही जी कांदा निर्यात बंदी आहे ही कोणाकोणासाठी उठवली गेली आहे व यामध्ये शेतकरी कांदा निर्यात करू शकतात का, याचा फायदा शेतकऱ्याला किती प्रमाणामध्ये होणार व व्यापाऱ्याला किती प्रमाणामध्ये होणार, ही कांदा निर्यात बंदी नेमकी काय आहे याच्याबद्दल सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाकडून कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्या उठवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला, कांदा उत्पादक शेतकऱ्याला हा एक चांगला दिलासा मिळालेला आहे. परंतु या कांदा निर्यातीबद्दल सविस्तर अशी माहिती घेतल्या घेतल्यानंतर असे कळाले की ही कांदा निर्यात बंदी अशी उठवली आहे की हा कांदा शेतकरी पण निर्यात करू शकत नाही व एक खाजगी व्यापारी देखील हा कांदा बाहेर देशात निर्यात करू शकत नाही. तर ही कांदा निर्यात बंदी अशी आहे की ज्या काही पाच ते सहा देश आहेत त्या देशांना कांद्याची कमतरता भासल्यामुळे त्यांनी भारताकडे कांद्याची मागणी केल्यामुळे सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की सरकार शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करून स्वतः सरकार या कांद्याची निर्यात बाहेर या ठराविक पाच सहा देशामध्ये करणार आहे. यामुळे हा ही जी डील श शेतकऱ्याच्या किंवा व्यापाऱ्याच्या हातून होणार होती ही डायरेक्ट सरकारच्या हातून होणार आहे. यामुळे शेतकऱ्याला पाहिजे तसा फायदा मिळणार नाही, कारण सरकार कांदा खरेदी करताना काही एवढ्या जास्त भावाने खरेदी करणार नाही व काही मर्यादितच कांदा निर्यात केला जाणार आहे. त्यामुळे देखील सर्व शेतकऱ्यांना या कांदा निर्यातीचा फायदा देखील मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच अशाच नवनवीन शेतकरी विषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक व इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक व इंस्टाग्रामच्या पेजला फॉलो करायला व व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.